सदस्यता अभियान महाराष्ट्रभर सुरू आहे आणि या संघटन पर्वाच्या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेला या संघटन पर्वाचे प्रभारी आमचे नेते आदरणीय रविभाऊ चव्हाणजी, भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते आदरणीय केशवजी उपाध्याय, अमरजीत मिश्राजी, स्नेहलताताई यांचं देखील आगमन झालेलं आहे. माझे सहकारी ओमप्रकाशजी चव्हाण या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
नमस्कार. आपण सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमीच 6 वर्षातून एकदा संघटन पर्व हे होत असतं. तुमच्याकडे केंद्रापासून प्रदेशापर्यंत सर्व ठिकाणी प्राथमिक सदस्यता या सगळ्या प्रक्रियेला या संघटन पर्वामध्ये सुरुवात होत असते. खरं तर संपूर्ण देशभरामध्ये संघटन पर्व हे गेली वर्षभर सुरू आहे, परंतु महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल किंवा ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका सुरू होत्या त्या सर्व ठिकाणी थोडंसं संघटन पर्वाची सुरुवात ही करू नये अशा पद्धतीचं त्या त्या प्रदेशामध्ये ठरलं होतं आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जशी ज्या दिवशी निवडणूक संपली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच आदरणीय महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे आमचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजींनी दुसऱ्या दिवशीच संपूर्ण महाराष्ट्रातील असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व जिल्हाध्यक्षांना आणि सर्व कार्यकर्त्यांना या संघटन पर्व हे तात्काळ सुरू करण्याच्या संदर्भातले निर्देश दिले आणि त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यशाळा होत आहेत. सदस्यता नोंदणी कशी करावी या संदर्भातली सूचना केंद्रीय काही नेते येऊन त्यांनीही दिलेली आहे. सर्व लोकप्रतिनिधींना आणि सर्व आमदारांना सुद्धा नागपूरमधल्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी त्यांची सुद्धा एक कार्यशाळा हे नागपूरमध्ये देशपांडे सभागृहामध्ये झाली आणि त्यानंतर त्याच ठिकाणी आदरणीय आमचे सर्वांचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजींनी या सदस्यता नोंदणीची जी सुरुवात आहे ती सुरुवात त्याच ठिकाणून केली आणि त्यानंतर सर्व ठिकाणी प्राथमिक सदस्यता अतिशय जोरदारपणे ही सुरू आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये असणारी संघटनात्मक रचना आपल्याला सर्वांना माहीत आहे. विविध मोर्चा असतील, विविध प्रकोष्ठ आहेत, या सगळ्यांना आदरणीय बावनकुळेजींनी बैठका घेऊन प्रत्येकांना वेगवेगळी उद्दिष्ट आणि त्यांना टार्गेट हे त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक मोर्चा आणि प्रकोष्ठ हे त्यांच्या त्यांच्या कार्यशाळा करून त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सर्वांना त्यांच्या त्यांच्या भागांमध्ये प्राथमिक सदस्यता अभियानामध्ये सक्रियपणे भाग घ्यावा यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेऊन त्याला गतिमान पद्धतीने कसं करता येईल याची एक रचना ही सर्वजण लावत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून याला अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे नेता यावं या दृष्टिकोनातूनच ज्या वेळेला या प्राथमिक सदस्यताची सुरुवात झाली होती तेव्हा एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर एक ड्राईव्ह करण्यात यावा अशा पद्धतीचे विचार आदरणीय देवेंद्रजींनी मांडला होता आणि त्यांनी असं म्हटलं होतं की प्रत्येक लोकप्रतिनिधी, प्रत्येक नेता हा 5 तारखेला, 5 जानेवारीला हा त्या त्या भागांमध्ये त्यांच्या त्यांच्या प्रभाव क्षेत्रांमध्ये त्यांनी स्वतः रस्त्यावरती उठून उतरून प्राथमिक सदस्यता या अभियानामध्ये भाग घेतला पाहिजे आणि त्याची वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मंत्री असतील ते मंत्री त्यांच्या त्यांच्या भागांमध्ये रस्त्यावरती उतरून प्राथमिक सदस्यता अभियानामध्ये भाग घेतील. आपल्याला माहीत आहे की या संपूर्ण अभियानामध्ये बावनकुळेजींनी एक महाराष्ट्रातील सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती केली आहे की आपल्याला 1.5 कोटीपेक्षा जास्त प्राथमिक सदस्य करायचे आहेत. त्यामुळे प्रत्येक बूथवरच्या कार्यकर्त्यांनी 250 पेक्षा जास्त आपल्याला प्राथमिक सदस्य कसे होतील यासाठी आपण एक रचना करावी, आपला प्रवास करावा. प्रत्येक शक्ती केंद्र प्रमुखाने त्यामध्ये त्यांच्याबरोबरचा सहप्रवास करावा. अशा पद्धतीचे योजना ही प्रत्येक मतदारसंघामध्ये तिथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी करावी अशी ही सूचना दिली. आणि प्रत्येक विधानसभेमध्ये 50,000 पेक्षा जास्त प्राथमिक सदस्य कसे होतील याकडे विशेष लक्ष आपण सर्वांनी द्यावं अशाही सूचना बावनकुळेजींनी केल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक त्या त्या भागातील लोकप्रतिनिधी ज्यांनी योजना केल्या आहेत आणि उद्या 5 जानेवारीला प्रत्येक आमदार हे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये प्राथमिक सदस्यता अभियानामध्ये स्वतः कार्यकर्त्यांबरोबर बूथ लेवलवरती जाऊन प्राथमिक सदस्य अभियानामध्ये भाग घेणार आहेत. देवेंद्रजी, बावनकुळेजी हे दोघंही नागपूरमध्ये या अभियानामध्ये ती सुरुवात करणार आहेत आणि त्या त्या ठिकाणी आशिषजी असतील हे मुंबईमध्ये आणि सर्व मंत्रीगण जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये या अभियानाची सुरुवात करणार आहेत. त्यामुळे आज आपणा सर्वांच्या माध्यमातून खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टी राष्ट्रप्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशा भूमिकेतून काम करणारा हा एकमेव पक्ष आहे. त्याला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, आणि सर्व नेते मंडळी आपणा सर्वांना माहीत आहे की ज्या राष्ट्राला समर्पित भावनेतून काम करताना आपल्याला सर्वांना दिसतात, त्यामुळे आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील सर्व जनतेला आणि सर्व नागरिकांना फक्त एवढीच विनंती करणार आहोत की राष्ट्राला समर्पित भावनेतून काम करणाऱ्या आणि जगभरामध्ये प्राथमिक सदस्य सर्वात जास्त असणारा असा एकमेव पक्ष जो भारतीय जनता पार्टी पक्ष आहे, या विचारधारेबरोबर आपल्याला सर्वांना जोडायचं आहे आणि त्यासाठी हा जो प्राथमिक सदस्यता अभियान जे आहे हे 1 तारखेपासून सुरू झालं आहे. 20 तारखेपर्यंत हे अभियान महाराष्ट्रात सुरू राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांनी या अभियानामध्ये आपण सर्वांनी जॉईन व्हा. आपल्याला यासाठी जी पद्धत आहे की आपल्या मोबाईलवरूनच आपल्याला प्राथमिक सदस्य होता येतं. जो नंबर आहे 8800002024 हा नंबर डायल करायचा आहे. तो नंबर डायल केल्यानंतर मिस कॉल आणि त्यानंतर एक लिंक आपल्याला येते. हे लिंक वर गेल्यानंतर आपल्याला आपली पूर्ण माहिती त्यामध्ये भरायची आहे आणि ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपण भारतीय जनता पार्टी चे प्राथमिक सदस्य होता आपल्याला येतं. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एवढीच विनंती करणार आहे की उद्या होणाऱ्या या अभियानातील जो मोठा ड्राईव्ह आहे, सर्वच जण रस्त्यावरती उतरून ही सदस्यता नोंदणी करणार आहेत.
25 लाख पेक्षा जास्त एकाच दिवशी प्राथमिक सदस्यता कशी होईल असा हा एक प्रयत्न सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी करणार आहेत. याची जास्तीत जास्त प्रसिद्धी ही आपल्या प्रसार माध्यमातून आपण सर्वांनी द्यावी एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
भाऊ, एकीकडे संघटन पर्वाची जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे, तर दुसरी एक बातमी समोर आली आहे की दिल्लीमध्ये प्रदेशाध्यक्ष पदासाठी तुमच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची एक बातमी समोर आली आहे.
खरं तर आता आपण सर्वांना माहीत आहे की संघटन पर्व याचा प्रभारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे आणि भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक प्रक्रिया आहे की यामध्ये प्राथमिक सदस्य, त्यानंतरच्या काळामध्ये सक्रिय सदस्यता करावी लागते आणि त्यानंतर मंडल गठन होतं, त्यानंतर जिल्हा, यानंतर या सगळ्या प्रक्रियेला अवधी असतो आणि या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत या पार्टी आणि पार्टीतील असणारे सर्व प्रमुख मंडळी या सगळ्या गोष्टी करत असतात. त्यामुळे हल्ली सूत्रांच्या माहिती एवढ्या आहेत की त्या सूत्र शोधण्याचाही प्रयत्न यानंतरच्या काळामध्ये देवेंद्रजींना गृह खातं असल्यामुळे मी नक्की करणार आहे.
सदस्य नोंदणीला तुम्ही सुरुवात केली. राज्यात आधीच भाजपचा सर्वाधिक जास्त सदस्य आहे. आत्ताच निवडणुका पार पडल्या. तुम्ही ही जबाबदारी मिळाल्यानंतर नेमकं कुठल्या पक्षाचे, कारण कोण ना कोण कुठल्या ना कुठल्या पक्षाचा सदस्य आहेच ऑलरेडी, कुठल्या पक्षाची प्रमुख टार्गेट असेल, काँग्रेस असेल की आता कारण निवडणुका आधीपर्यंत जे कोणी शिवसेनेचा येणारे इच्छुक होते ते एकनाथ शिंदेकडे जात होते, मात्र त्यानंतर काही बदल होताना दिसतोय, लोक भाजपकडे जास्त येताना दिसत आहेत. हे प्रमुख टार्गेट कोण असणार आहे?
खरं तर प्राथमिक सदस्यता अभियान जे आहे हे अभियान कोणा पक्षातील लोकांना टार्गेट करणं यासाठी असत नाही आणि राजकीय पक्ष, राजकीय पक्षांच्या भूमिका ज्याला ज्याला जशा जशा पटतात तशी तशी मंडळी ही त्या पक्षाच्या विचारधारेबरोबर जोडली जातात. त्यामुळे हल्ली आपल्या सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांचा असणारा प्रभाव हा फक्त देशापुरता राहिला नाही, आज जगभरामध्ये त्यांचा असणारा प्रभाव लक्षात घेता त्यांचा प्रभावामुळे भारतीय जनता पार्टी पक्षाच्या विचारधारेबरोबर जोडण्याची किंवा इतर पक्षातून येणारे मंडळींची संख्या किंवा कार्यकर्ते जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांची फार आहे. त्याचं कारणच ते आहे की एक चांगलं नेतृत्व या देशाला लाभलं आहे की जे जगाचं नेतृत्व करण्याची ज्याच्याकडे क्षमता आहे. त्यामुळे त्या प्रभावामुळेच भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या वाढीला एक चांगली आपल्याला दिसतात.
सर, एकीकडे तुम्ही पक्षवाढीची गोष्ट करताय, दुसरीकडे विरोधी पक्षनेते माजी आयुक्त विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे की भाजप इतर पक्षांना बळकावण्याचा प्रयत्न करत आणि नितीश कुमारांच्या बाबतीत हाच प्रयत्न झाल्यामुळे बिहारमध्ये आता एक मोठा भूकंप होताना तुम्हाला पाहायला मिळाला. असं मोठं स्पष्टीकरण.
खरं तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मी संघटन पर्व याचा सध्या प्रभारी आहे, त्यामुळे माझा फोकस जो आहे तो आता सध्या 20 तारखेपर्यंत की जास्तीत जास्त प्राथमिक सदस्य जे आदरणीय बावनकुळेजींनी ठरवलं आहे की 1.5 कोटी व्हायला हवेत, तर त्यासाठी काय करता येऊ शकेल, तर तुमच्याकडेही काही त्या संदर्भातली काही योजना असतील तर योजना नक्की सांगितल्या तर बरोबर.
तुम्ही सदस्य व्हा, तुम्ही सदस्य.
भाऊ, बीड प्रकरणामध्ये जे फरार आरोपी तीन होते त्याच्यामध्ये एक महत्वाची बातमी आहे की बीड प्रकरणामधले तीन फरार आरोपी होते, त्यातले दोघांना जे आहे ते अटक करण्यात आलेलं आहे, पोलिसांना यश आलेलं आहे त्यामध्ये.
संघटन पर्वाबद्दल काय असेल तर विचारा.
एक आपल्याला माहित आहे की आदरणीय देवेंद्रजींनी या संदर्भात या अगोदरच सांगितलं आहे की कोणत्याही आरोप्याला कुठेही म्हणजे आम्ही आमच्याकडून कोणताही त्याला पाठी टाकणार नाही किंवा पाठीशी घालणार नाही. जे आरोपी आहेत त्यांना नक्कीच शासन केलं जाईल. त्यामुळे पोलिसांनी त्या दृष्टिकोनातून पावलं उचलली.
याला जोडून एक विचारतो, सध्या निवडणुकीच्या काळामध्ये अनेक राजकीय व्यासपीठांवरती गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्ती दिसलेल्या होत्या. सदस्यत्व नोंदणीमध्ये असा काही तुम्ही पडताळणी करणं शक्य आहे का तुमच्याकडून की गुन्हेगारी पार्श्वभूमी, कारण शक्यतो सत्ताधारी पक्षाच्या दृष्टीने ही गुन्हेगारी पार्श्वभूमीची व्यक्ती आहेत त्या चिकटताना पाहायला मिळतात.
खरं तर प्राथमिक सदस्यता हे अभियान जे आहे ते म्हणजे आम्ही तुम्हालाही आव्हान करायचा विचार करतोय की मगाशी म्हणून मी नंबर सांगण्याचा प्रयत्न त्यासाठीच केला की आपणही प्राथमिक सदस्यता अभियानामध्ये जॉईंट व्हा म्हणून. त्यामुळे लोकशाहीचा अधिकार आहे की कोणी सर्वांनी त्याला जॉईंट व्हायला पाहिजे असं म्हणतो, त्यामुळे अनेक जण त्यामध्ये जॉईंट होतात. धन्यवाद.
चला, thank you.